सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर अंतर्गत येणाऱ्या शिवाजीवाडी विद्युत उपकेंद्रातून वीज पुरवठा होणाऱ्या आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होऊन नागरिकांची गैरसोय होणाऱ्या भारतनगर, कल्पतरुनगर, DGP नगर या 11 kV उच्चदाब वीजवाहिन्या भूमिगत करण्याचे आणि रस्त्यातील विद्युत खांब रोहित्र स्थलांतरणाची कामे हाती घेण्यात येणार आहे. या कामासाठी मंगळवारी 8 जुलै ते गुरुवारी 10 जुलै या 3 दिवसात सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. इंदिरानगर भागाला वीज पुरवठा करणाऱ्या वीज वाहिन्या उच्च दाबाच्या असून त्यात वारंवार बिघाड होत असल्यानं परिसरातील नागरिकांना खंडित वीज पुरवठ्याचा सामना करावा लागतो आहे. या संदर्भात होणाऱ्या तक्रारी आंदोलनाची दखल घेत अखेर प्रशासनानं उच्चदाब वाहिन्या भूमिगत करण्याचे आणि रस्त्याच्या मध्ये असलेले विद्युत खांब आणि रोहित्राचे काम स्मार्ट सिटीच्या वतीनं हाती घेतलेले आहे. सलग 3 दिवस 4 तास तर शनिवारी 12 जुलै रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असा 8 तास वीज पुरवठा खंडित ठेवण्यात येणार आहे. नागरिकांनी याची दखल घ्यावी असे आवाहन विद्युत विभागाकडून करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.